नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Combinewalaच्या ऑफिशियल प्लॅटफॉर्मवरती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करतो. नमस्कार, मी किरण लाखे. मित्रांनो, कम्बाईन Group-Cची आपली जी मेन्स एकवीस सप्टेंबरला होणार आहे, तर त्या परीक्षेची तयारी नेमकी कशा पद्धतीने आपण करायला पाहिजे या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आन्सर की आली आणि आन्सर कीमध्ये काही मुलांचे वन पॉईंट टू फाईव्ह किंवा वन हे कमी मार्क झाले असतील, कारण एक प्रश्न हा जो मेजॉरिटी मुलांचा बरोबर होता तो प्रश्न हा कमी करण्यात म्हणजे रद्द करण्यात आला आणि एक प्रश्न त्यांनी कॅन्सल म्हणजे चेंज केला सॉरी आणि एक प्रश्न त्यांनी कॅन्सल केलेला आहे. ठीक आहे, मग ज्या मुलांच्या मनामध्ये संदिग्धता आहे तर अशा मुलांनी कसल्याही प्रकारचं मनामध्ये म्हणजे कन्फ्युजन किंवा हे न आणता आपण सगळ्यांनी आता मुख्य परीक्षेच्या उरलेल्या ऐंशी दिवसांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता कट ऑफसारखी ही ब कट ऑफवरती चर्चा करण्याची ही योग्य वेळ नाही आहे, कारण आता एक आठ दहा दिवसामध्येच आपला मुख्य परीक्षेचा हा निकाल लागून जाईल आणि सगळं पिक्चर हे क्लिअर होणार आहे. परंतु जर आपण निकालाची वाट बघत बसलो तर आपला हा महत्त्वाचा जो सध्याचा वेळ आहे तो हा वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी आता कसल्याही प्रकारच्या चर्चेच्या फंदेमध्ये न पडता आपण सर्वांनी कंबाईनच्या ग्रुप बी सीच्या ऐंशी दिवसाच्या तयारीकडे लागलं पाहिजे. बरोबर, आपल्याकडे किती एक अप्रॉक्सिमेटली ऐंशी दिवस मी धरलेले आहेत, तर त्या ऐंशी दिवसाचं नेमकं प्लॅनिंग आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे हा आज स्ट्रॅटेजी व्हिडिओ आहे. लक्षात आलं? ठीक आहे, तर मग आपण काही प्रश्न आपल्याला या गट क मुख्य परीक्षेच्या निमित्ताने पडलेले आहेत की नेमका आपला गट क मुख्यचा निकाल कधी लागेल. आता मित्रांनो, समजा परवा दिवशी आपली आन्सर की आलेली आहे, तर मला वाटतं की नेक्स्ट वीकमध्ये आपला हा निकाल जो आहे तो लागणार आहे आणि सगळं जे पिक्चर क्लिअर होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, निकाल कधी पण लागू द्या, तुम्हाला जर मुलींना पंचेचाळीस आणि मुलांना अठ्ठेचाळीसच्या जर वर मार्क असतील तर आपण सगळ्यांनी गट क मुख्यचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि ज्या मुलांना पंचेचाळीस आणि अठ्ठेचाळीसपेक्षा कमी मार्क आहेत त्या मुलांनी देखील गट क च्या मुख्यचाच अभ्यास करायचा आहे. कारण जे मुलांना वाटतं की आपलं होणार नाही मग आपण काय करावं, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर आत्ता गट क च्या मुख्यला आहात असं समजून जर तुम्ही अभ्यास केला तर मित्रांनो तुमचा परिणामी गट ब चा अभ्यास होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. लक्षात आलं तुम्हाला? गट क मुख्यचा अभ्यास हा म्हणजेच गट क पूर्वाचा अभ्यास आहे, जी की आपली नऊ नोव्हेंबरला होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. ह्या फ्लो फ्लोमध्ये तुमचा खूप चांगला अभ्यास होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न काय आहे की कट ऑफ किती लागेल. बरोबर, आता कट ऑफ हे जे आहे ना मित्रांनो, कट ऑफ खरंच कुणाला माहीत नसतो, परंतु अठराशे वगैरे जागा आहेत आणि मग इतक्या सगळ्या जागेंच्या तुलनेमध्ये कट ऑफ हा मला नक्कीच म्हणजे पंचेचाळीस लागू शकतो हा मुलींचा आणि मुलांचा अठ्ठेचाळीस असा माझा अंदाज आहे. आणि अंदाज हा नेहमी अंदाज असतो, यावरून कुणीही मला प्लीज जज करू नका. म्हणजे काय आहे की मला इतकं त्यातलं लगेच सांगण्यात सांगता येणार नाही, परंतु पेपरची डिफिकल्टी लेवल जर बघितली आपण तर गट बच्या तुलनेमध्ये गट कचा पेपर हा थोडा अवघड होता. ज्या ज्या मुलांना गट बला पंचावन्न पंचावन्न मार्क आले ते त्या मुलांना गट कला अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस असे मार्क माझ्या मित्रांना आलेले आहेत. त्यामुळं आपण सगळ्यांनी कट ऑफच्या चर्चेमध्ये कसल्याही प्रकारे न अडकता आता पुढच्या आठ ऐंशी दिवसांची आपण तयारी करणं गरजेची आहे. लक्षात आलं? त्यानंतर आता काय आहे तिसरा प्रश्न की आत्तापर्यंत तुमची किती तयारी मुख्य परीक्षेची झालेली आहे. मला एक सांगा, आता प पूर्वपरीक्षा झाल्यानंतर आत्तापर्यंतचा जो वेळ गेलेला आहे त्या वेळेमध्ये तुम्ही किती तयारी केली, बरोबर? मग आता मुख्य परीक्षेचा किमान तुमचा पेपर एक तर पूर्ण रिव्हिजन झाला पाहिजे होता, बरोबर? आणि इथे गट क आहे, लक्षात आलं? लक्षात आलं तुम्हाला, बरोबर? आणि त्यामुळं मला काय म्हणायचं आहे की आत्ता तुमची किती तयारी झाली याचं तुम्ही ॲनालिसिस करणं गरजेचं आहे की बाबा माझा किती अभ्यास झाला आहे, बरोबर? म्हणून आपण सर्वजणांनी आता गट कच्या मुख्यच्या तयारीला लागायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की गट कचा जो गट बचा जो मुख्यचा आत्ता पेपर झाला आहे त्या पेपरचा अनुभव तुम्ही लक्षात घेतला पाहिजे की मुलांना नेमकं कशा पद्धतीनं पेपर गेलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, दोन्ही पॅसेज हे सोपे आले, बरोबर? मराठीचा पण आला आणि इंग्लिशचा पण पॅसेज सोपा आला आणि त्याचबरोबर मॅथमॅटिक्सला देखील ॲव्हरेज मुलांना देखील चांगले मार्क्स आले. त्यामुळं गट बच्या पेपरला बऱ्यापैकी चांगले मार्क मुलांनी घेतलेले आहेत, हा त्यांचा अनुभव आहे. त्यामुळे जर अशाच पद्धतीनं गट क मुख्यचा जर पेपर सोपा आला, सोपा पेपर आला म्हणजे घोळ होणार. हुशार पोरांना, मेहनती पोरं आहेत जे अभ्यास करतायत त्यांना देखील नुकसान यामुळे होतं, कारण ॲव्हरेज पेपर सोपा पेपर आल्यानंतर सगळ्यांनाच मार्क पडतात. त्यामुळे वेगळं विशेष अभ्यास करणाऱ्या मुलांना कमी फायदा या सोप्या पेपरमुळे होतो. आणि गट ब मुख्यचा पेपर हा तुलनेने सोपा होता आणि ज्या पद्धतीचे मार्क मुलांना आलेत, म्हणजे आन्सर की आलेले नाही अजून, परंतु मुलं ज्या पद्धतीचे मार्क येतील असं अपेक्षित करत आहेत त्यानु ते जर आपण पाहिलं तर गट क मुख्यची आपली जी तयारी आहे ती कशा पद्धतीने असली पाहिजे हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट काय आहे मित्रांनो, तुम्ही गट ब चा म्हणजे आपण मुख्यचा अभ्यास करायला आधी गट ब चा मराठी इंग्लिशचा आणि जी एसचे दोन्ही पेपर तुम्ही बघून घ्या, कुठल्या लेवलची त्यांची डिफिकल्टी लेवल आहे, कुठकुठल्या विषयातील कुठकुठल्या टॉपिकवरती त्यांनी त्यांनी भर दिलेला आहे, हे सगळं तुम्ही या पेपर अगोदर त्या पेपर पाहून ॲनालिसिस करा. लक्षात आलं? त्यामुळं आता पुढची नेमकी आपली दिशा ही काय असली पाहिजे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता ठीक आहे, इकडे बघा, मग आपली आता पुढची दिशा नेमकी काय असली पाहिजे गट क च्या मुख्यची, गट क मुख्यची, बरोबर. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आता एकूण अंदाजे मी म्हणतोय की ऐंशी दिवस राहिलेत, बरोबर. दोन पेपर आहेत, मग दोन पेपरमध्ये पहिला पेपर जी एसचा आहे, दुसरा व्याकरणाचा आहे, म्हणजे इंग्लिश मराठी ग्रामरचा आहे. मग आपल्याला एकूण ऐंशी दिवसांमध्ये मराठी इंग्लिश आणि जी एसची कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. लक्षात आलं? ठीक आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे मित्रांनो, आता काय आहे की पेपर वन जो आहे, पेपर वन, तर पेपर वन बद्दल काय मला सांगायचं आहे तुम्हाला की पेपर वनची तयारी जी आहे आपण कशा पद्धतीने करतो. मला एक सांगा मित्रांनो, आता पेपर वनमध्ये आपला मराठी ग्रामर येतं, इंग्लिश ग्रामर येतं, बरोबर. मराठी ग्रामराचे तीन तीन आपण विभाग करू शकतो. त्यामध्ये व्याकरण आहे म्हणजे कोर ग्रामर, त्याला तीस प्रश्न येतात, म्हणजे अठ्ठावीस ते तीस येतात. त्यानंतर शब्दसंग्रह असेल त्याला पंधरा प्रश्न येतात आणि परिच्छेद आहे त्या परिच्छेदाला पाच प्रश्न येतात, पाच. लक्षात आलं का रे तुम्हाला? व्याकरणाला तीस प्रश्न येतात, शब्दसंग्रहाला पंधरा प्रश्न येतात आणि परिच्छेदाला किती प्रश्न येतात रे? पाच प्रश्न येतात. लक्षात आलं? आणि इंग्लिशला पण कसं आहे, ग्रामरला पण तीस येतात, होक्या पंधरा आणि पॅसेजला पाच. आता मला सांगा मित्रांनो, आपण अभ्यास करताना ग्रामरचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस आपण फक्त पंचेचाळीसच मार्काचा अभ्यास करतो, ह्या पाच प्रश्नांचा आपण अभ्यास करत नाही. म्हणजे जे परिच्छेद पॅसेजला जे पाच मार्क आहेत त्याचा आपण अभ्यास करत नाही. लक्षात आलं? म्हणजे आपण पंचेचाळीस मार्काचाच फक्त अभ्यास करतो. मग आता आपण चूक का करतो, आपल्याला पहिल्या पेपरला का मार्क येत नाहीत ह्याचं मी तुम्हाला कारण सांगतो. ठीक आहे मित्रांनो, काय होतं की आपण पहिल्या पेपरचा ज्यावेळेस अभ्यास करायला घेतो, बरोबर, तर काय आहे, पहिला जो पेपर आहे, पहिला पहिल्या पेपरमध्ये काय आहे की आपण काय करतो, ऐंशी टक्के जो आपला वेळ आहे अभ्यासाचा तो तीस मार्काला देतोय, किती, आणि वीस टक्के वेळ आपण पंधरा मार्काला देतोय. मला एक सांगा, जर तीस मार्काला ऐंशी टक्के वेळ द्यायचा असेल तर पंधरा मार्काला किमान चाळीस टक्के वेळ तर द्यावा लागेल, ऐंशी चाळीस एकशे वीस टक्के व्हायला लागले, मग तसं आपल्याला जमणार नाही. मग आपल्याला मार्क कमी येण्याचं कारण काय आहे की आपण होकॅपकडे करत असलेलं दुर्लक्ष हे सगळ्यात मोठं कारण आपल्याला पहिल्या पेपरमध्ये मार्क न येण्याचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आता जो आपली पुढची तयारी आहे ती मी सांगतोच तुम्हाला, परंतु ही तुम्ही चूक लक्षात घ्या की आपण ऐंशी टक्के वेळ मराठी इंग्लिश पेपरचा ग्रामरचा अभ्यास करताना ह्या तीस प्रश्नांना देतो. ते तीस प्रश्न महत्त्वाचे आहेत, त्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे, परंतु आपण उरलेला वीस टक्के फार कमी वेळ हा पंधरा प्रश्नांना देतो आणि होकॅबला आपले पाच सहा जरी मार्क चुकले तरी जनरल आपला ओव्हरऑल जो ओव्हरऑल जो स्कोअर आहे तो पहिल्या पेपरला कमी येतो. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ऐंशी ऐंशी मार्क पोरं आता पहिल्या पेपरला घ्यायला लागलेले आहेत, त्यामुळे पहिल्या पेपरचं महत्त्व तुम्ही लक्षात घ्या.
कळलं तुम्हाला? पहिला पेपर खूप महत्त्वाचा आहे. पहिल्या पेपरमध्ये पंच्याहत्तर प्लस मार्क आले की झालं. त्यामुळे पहिल्या पेपरचं इम्पॉर्टन्स खूप आहे. मग पहिल्या पेपरमध्ये ऐंशी टक्के वेळ कशाला देतोय आपण? तीस प्रश्नाला देतोय. तर तसं नाही करायचं, तर आपल्याला व्होकॅबला देखील तेवढाच वेळ द्यायचा आहे आणि ग्रामरला देखील तेवढाच वेळ द्यायचा आहे. ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. ठीक आहे. पुढे पुढे आता मग आता पहिल्या पेपरची तयारी कशा पद्धतीने करायची बाबा? मी सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण रोज दीड तास ग्रामर करायचं, बरोबर? त्यानंतर अर्धा तास व्होकॅब करायचं. तुम्ही पुढचे ऐंशी दिवस जर एक सवय लावली ना, एक मी सांगाल तसं करा. एक काय, डेली पन्नास व्होकॅब वाचायचे इंग्लिशचे आणि पन्नास व्होकॅब वाचायचे मराठीचे. लक्षात आलं? शंभर व्होकॅब रोज वाचायची सवय लावा. ऐंशी दिवस जर तुम्ही शंभर व्होकॅब वाचले तर तुम्हाला ऐंशी गुणिले शंभर म्हणजे आठ हजार व्होकॅब तुमचे चार हजार मराठीचे आणि चार हजार इंग्लिशचे पाठ होणार आहेत. आता ते व्होकॅब जे आहेत ना ते तुम्ही पाठांतर करायला जाऊ नका, ते नुसते वाचून काढा. आणि जे तुम्हाला माहिती आहेत ना ते परत परत वाचायचे नाही, जे तुम्हाला माहीत नाही आहेत ते अगोदर वाचायचं. आणि व्होकॅब वाचताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करायची, आधी पी वाय क्यूला आलेले व्होकॅब वाचायचे आणि त्यानंतर उरलेले व्होकॅब वाचायचे उर्वरित. कळलं का? आधी पी वाय क्यू तर पाठ करा, तुम्ही उरलेले नवे व्होकॅब वाचण्यामध्ये वेळ घालू नका. आधी पी वाय क्यूचे व्होकॅब करा आणि त्यानंतर तुम्ही उर्वरित व्होकॅब करायचे आहेत. लक्षात आलं? त्यामुळे डेली ग्रामर करायचं दीड तास, अर्धा तास व्होकॅब करायचा आणि उरलेला जो अर्धा तास आहे त्यामध्ये तुम्ही त्या वाचलेल्या टॉपिकचे पी वाय क्यू करायचे आहेत. लक्षात आलं? काय म्हटलं मी? ग्रामर, त्यानंतर व्होकॅब आणि त्यानंतर अर्धा तास पी वाय क्यू. लक्षात आलं? तशाच पद्धतीची तयारी ही इंग्लिश ग्रामरची करायची. दीड तास हो ग्रामर, अर्धा तास व्होकॅब आणि अर्धा तास पी वाय क्यू सोडवायचे आहेत. लक्षात आलं तुम्हाला? मग अर्धा तास जरी तुम्ही पी वाय क्यू सोडवले आणि आपला परीक्षेचा जर आपण वेळ पाहिला तर आपल्याला अर्ध्या तासामध्ये किमान पन्नास एम सी क्यू सुटणं गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, मराठी इंग्लिशचा ग्रामरचा अभ्यास हा रोज करायचा आहे. रोज. मी आठ दिवसांनी वाचतो, मग मी आठ आठ दिवसाला रिव्हिजन करतो, असं चालणार नाही. मराठी इंग्लिश ग्रामर हे आपल्याला रोज करावं लागणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही. मराठी इंग्लिश ग्रामर हे रोज जर वाचलं तर आपल्याला त्याचा परीक्षेमध्ये नक्की फायदा होणार आहे. ह्या गोष्टीची जाणीव तुम्ही बॅक ऑफ the mind राहू द्या. लक्षात आलं तुम्हाला? ठीक आहे. आता त्यानंतर मग आता मराठी इंग्लिश ग्रामरचे जे पी वाय क्यू आहेत ना मित्रांनो, ते पी वाय क्यू कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे? एक गोष्ट लक्षात घ्या, एक महिना जो आहे आपला, आजपासूनचा एक महिना, तर आपल्याला इंग्लिशच्या topic wise P Y Q सोडवायचे. समजा आता तुम्ही इनडायरेक्ट अँड डायरेक्ट स्पीच सोडवलं, लक्षात आलं तुम्हाला? डायरेक्ट, तर तुम्ही ह्या दोन्हीचे प्रश्न सोडवायचे. टॉपिक वाचला, टॉपिकवरचे प्रश्न करायचे, टॉपिक वाचायचा, त्यानंतर त्यावरचे पी वाय क्यू पाहायचे, बरोबर, आणि ते सोडवायचे. अर्धा तास जो टाइम दिलेला आहे. परंतु हे किती दिवस करायचं? एकच महिना करायचं. लक्षात आलं तुम्हाला? कारण काय, आता मी समजा टेन्सचा टॉपिक वाचला आणि त्या टॉपिकवरचे प्रश्न मी जर सोडवायला घेतलो ना तर मला येते तो. म्हणजे तुम्हाला काय वाटतं की आपलं इंग्लिश ग्रामर लय चांगलं झालं, पण तसं जमत नाही. टॉपिकचे पी वाय क्यू सोडवून तुम्हीच तुम्ही कुठल्या चुका करत आहात ते लक्षात घ्यायचं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट काय लक्षात घ्यायची की आपला कुठला टॉपिक हा कच्चा आहे, आपल्याला समजलेला नाही आहे, तो टॉपिक तुम्ही कंटेंट थ्रू बिल्ड करायचा आहे, ते समजून घ्यायचं आहे, बरोबर. त्यामुळे टॉपिक वाईज आपल्याला पी वाय क्यू सोडवायचे आहेत, प्रश्न सोडवायचे आहेत. पण हे किती दिवस करायचं? एकच महिने, म्हणजे आजपासून तीस दिवस. परंतु उरलेले जे पन्नास पंचेचाळीस दिवस आहेत तेव्हा मात्र आपल्याला फुल लेंथ पन्नास पन्नासच्या सेटचे आपल्याला क्वेश्चन सोडवायचे आहेत. लक्षात आलं? मला सांगा, तुम्ही जर आता टेन्स वाचलं तर टेन्सहून डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचवर जावं, त्यानंतर आपण कंडिशनल सेंटेन्सवर गेलं पाहिजे, त्यानंतर आपण क्वेश्चन टॅगवरती गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण सर्वांनी वेगवेगळे जे प्रश्न आहेत, प्रश्न अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचे आहेत. लक्षात आलं तुम्हाला? ठीक आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट काय वाटते मला की त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की one month topic wise P Y Q. लक्षात आलं? काय करायचं? Topic wise P Y Q करायचे आणि त्यानंतर फुल लेंथ टेस्ट आपल्याला पन्नास पन्नासच्या सेटमध्ये करायचे आहेत. मग तशीच आपल्याला तयारी कशाची करायची आहे? मराठीची देखील करायची आहे आणि इंग्लिशची देखील करायची आहे. लक्षात आलं? डेली अडीच तास मराठी ग्रामर करा, डेली अडीच तास इंग्लिश ग्रामर करा, असं पाच तास तुम्ही मराठी इंग्लिश ग्रामरचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि दिवसातला नऊ ते दहा तास तुम्ही हे उर्वरित आठ ऐंशी दिवस तुम्ही जर अभ्यास केला तरच तुम्हाला पोस्ट मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर पोस्ट मिळवायची असेल तर तुम्हाला किमान दहा तास अभ्यास करणं गरजेचं आहे. मुख्य परीक्षेसाठी दहा तास तरी किमान अभ्यास करणं गरजेचं आहे. तुम्ही मोबाईल बघणं टाळा, निरर्थक मित्रांना वेळ देणं टाळा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, पाच वाजता चहा प्यायला निघाले ते जाणं टाळा. कळलं? मुख्य परीक्षेसाठी सकाळी तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ चोरता येईल त्यावेळेस व्होकॅब वाचत राहा, पी वाय क्यू सोडवत राहा, काहीतरी डिस्कशन करत राहा. कंटिन्युअस त्या झोनमध्ये जर तुम्ही राहिले मित्रांनो तर तुम्हाला पास होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, हे लक्षात ठेवा.
लक्षात आलं? पाच तास ज ग्रामर करायचं आणि पाच तास जी एसचा अभ्यास करायचा, असं फक्त तुम्हाला ऐंशी दिवस अभ्यास करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जे मुलं आता गट कच्या मुख्यचा खूप चांगल्या तयारीने अभ्यास करतील त्या मुलांचा गट बच्या पूर्वचा हा खूप उत्तम अभ्यास होणार आहे. हे नऊ नोव्हेंबरच्या, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यामुळे मार्क जरी कमी असले तरी गट कच्या मुख्यचाच अभ्यास आत्ता तुम्हाला करायचा आहे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. समजलं तुम्हाला? आता ठीक आहे. आता पेपर टूच्या तयारीमध्ये मग काय आहे की पेपर टू थोडा बल्की आहे, पण पेपर टूची जर आपण व्यवस्थित जर सेग्रिगेशन केलं, वेगवेगळे जर तुम्ही विषय हे केले तर तुम्हाला लक्षात येईल की एकूण विषय जे आहेत हे भरपूर आहेत, बरोबर. मग त्यामध्ये पॉलिटीला पंधरा प्रश्न येतात, मग गणित बुद्धिमत्तेला वीस ते बावीस प्रश्न येतात, बरोबर. इतिहासाला दहा असतात, भूगोलाला पाच आणि पर्यावरणाला चार ते पाच प्रश्न असतात, जी I G P एसला तीन प्रश्न किंवा कॉम्प्युटरला चार प्रश्न, लक्षात आलं. त्यानंतर मग आर टी आय आणि आर टी एस ह्या दोन्हीला देखील तीन प्रश्न येतात, लक्षात आलं. मग अशा पद्धतीनं आपण सर्व हे विषय आपण मार्किंग सिस्टीम समजून घ्या की त्या त्या विषयातली काय आहे, आणि गट बच्या मुख्यचा आत्ता झालेला पेपर पाहायचा, त्या पेपरमध्ये कुठल्या टॉपिकवरती प्रश्न पडलेला आहे आणि तेच टॉपिक तुम्ही टार्गेट करायचे, त्या टॉपिकचे पी वाय क्यू पाहायचे आणि त्या पद्धतीनं अभ्यास करायचा आहे. विज्ञानला देखील आपल्याला बऱ्यापैकी चांगले प्रश्न हे विज्ञान आणि सायन्स टेक म्हणजे जी I G P C याच्यामध्येच येतं, हे वीस प्रश्न येतात, लक्षात आलं. करंटला दहा आणि इकॉनॉमिक्सला दहा प्रश्न येतात. मग आता पेपर टूची जर आपण तयारी के कशी करायची याबद्दल जर आपण पाहिलं तर एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, पेपर टूमध्ये तुम्ही स्कोरिंग आणि नॉन स्कोरिंग अशा पद्धतीनं दोन सगळी हे करा वेगवेगळे विषय. आता पॉलिटीला पंधरा आहेत ना, तुमचे चौदा बरोबर आले पाहिजे. आता जिओ आणि एन्व्हायरमेंटला दहा प्रश्न आहे ना, तुमचे किमान आठ प्रश्न बरोबर आले पाहिजे. आर टी आयचे तीन प्रश्न जे आहेत ना ते तिन्ही प्रश्न तुमचे बरोबर आले पाहिजे. आर टी I R T एसची मी एक बॅच घेतलेली आहे मित्रांनो, आणि त्या बॅचमध्ये मी दोन तासामध्ये दोन्ही कायदे हे खूप अतिशय सुंदर पद्धतीने पाठ करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला विसरणार नाहीत अशा पद्धतीने मी आर टी I R T एसचे दोन्ही कायदे हे आपल्या the Combinewalaच्या ऑफिशियल ॲपवरती मी घेतलेले आहेत. तुम्ही ती बॅच तिथं घ्या, परचेस करा आणि ती तुम्हाला नक्की समजणार आणि तुम्हाला नक्की दोन्ही कायदे पाठ होणार अशा पद्धतीने मी ते तुमच्याकडून पाठ करून घेतले आहेत, मी पाठ करून घेणार आहे. ठीक आहे, लक्षात आलं. इकॉनॉमिक्स पण स्कोरिंग सब्जेक्ट आहे, पी वाय क्यू करा ना, सिलेक्टेड चॅप्टर आहे, पॉवर्टीसारखा, हंग, बेरोजगारीसारखे तेच तेच चॅप्टरवर परत परत प्रश्न येत आहेत. मग अशा पद्धतीनं आपण जर ह्या सगळ्या स्कोरिंग सब्जेक्टचा जर आपण अभ्यास करायला घेतला तर मॅथ्स, मॅथ्सला वीस प्रश्न आहे हो, तुम्ही रोज एक तास मॅथ्सची तयारी करा ना, करंट असेल, नंतर फिजिक्स बायोचे प्रश्न सोपे असतात, तीन तीन प्रश्न येतात याला. आणि सायन्सचे मग ॲव्हरेज स्कोरिंग काय, केमिस्ट्री थोडं किचकट आहे त्याला मागे ठेवा, जी I G P थोडं किचकट आहे थोडं मागे ठेवा, कॉम्प्युटर थोडं किचकट आहे. मग यामध्ये काय करायचं, वरवर P Y Q based reading या तिन्हीला करायचं आणि या सर्व विषयांना जास्त वेळ द्यायचा. लक्षात आलं तुम्हाला? अशा पद्धतीनं आपण पेपर टूचं तुम्ही काय आहे, मी ती तयारी तुम्हाला कशी करायची सांगणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आता मिनिमम पाच तास म्हटलं ना मी पेपर टूचा अभ्यास, तर तुम्ही एक तास रोज मॅथ करणं गरजेचं आहे, एक तास तुम्ही रोज करंट करणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही काय करू शकता की अर्धा तास तुम्ही करंट करा आणि अर्धा तास रोज एक पॉलिटीचा चॅप्टर करा, रोज एक अर्धा तासमध्ये करंट आणि पॉलिटी मिक्स करा आणि उरलेल्या तीन तासामध्ये सायन्स करा. अजून एक जे एका जी एसची त्याला जोड लावा, दोन दोन तीन तीन विषय तुम्ही वाचायला घ्या ना. त्याने काय डेली मॅथ करणं गरजेचं आहे, डेली करंट करणं गरजेचं आहे, डेली पॉलिटीचा एक दोन चॅप्टर वाचायच्या, त्याच्या रिव्हिजन करायच्या. लक्षात आलं तुम्हाला? आणि उरलेल्या तीन तासामध्ये तुम्ही कुठेतरी एक जी एस करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर या विषयांचा अभ्यास केला तरच होणार आहे. दहा तास अभ्यास करायचा आहे, पाच तास ग्रामरला, पाच तास जी एसला, डेली मॅथ करायचं आहे कारण बावीस प्रश्न आहे. डेली थोडंसं करंट डेली करा, कळलं थोडंफार, मग उरलेलं पॉलिटी करा, मग उरलेल्या ह्याच्यामध्ये सायन्स टार्गेट करा आणि नंतर मॅथ्स सॉरी इकॉनॉमिक्स टार्गेट करा. लक्षात आलं का तुम्हाला? पोरांनी ऐंशी ऐंशी मार्क ग्रुप बीच्या मुख्य परीक्षेमध्ये जी एसला घेतलेले आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जर मार्क घ्यायचे असेल तर इथं किमान सत्तर मार्क व तिकडे ऐंशी मार्क, अशा पद्धतीचे मार्क दीडशे मार्क तुम्हाला एक्सलंट स्कोअर घ्यावा लागेल, तेव्हा कुठेतरी तुम्हाला ग्रुप सीमधली चांगली पोस्ट, वरच्या ज्या पोस्ट आहेत त्या मिळतील. त्यामुळे तुम्ही आत्ता अभ्यासाला कसल्याही प्रकारची एक्सक्युजेस देऊ नका. लक्षात आले येते तुम्हाला? ठीक आहे. परत आता काय हे मी सांगितलं तुम्हाला target wise scoring, okay. Daily मॅथची practice सांगितली, बरोबर. सराव पेपर. आता मी तुम्हाला सांगेल की तुम्ही आता उरलेले जे आहे आपले ऐंशी दिवस आहेत, यातल्या किमान सत्तर दिवसांमध्ये पन्नास पेपर सोडवा ना, सराव पेपर. त्याच्यामध्ये पी वाय क्यूचे पेपर काय ॲड करा. त्यानंतर तुम्ही काय करू शकता की जे समजा वेगवेगळ्या क्लासेसचे पेपर आहेत, प्रॅक्टिस पेपर, ते आणून सोडवायचे. सत्तर दिवसांमध्ये किमान पन्नास पेपर किंवा तुम्ही चाळीस प्रश्न तुम्ही या ठिकाणी सोडवणं अपेक्षित आहे, तर ते होणार आहे. मित्रांनो, प्रचंड कॉम्पिटिशन आहे, तुम्ही कसल्याही प्रकारे न घाबरता जर सराव जर करत राहिले तर माणसा एक गोष्ट लक्षात ठेवा, आता एखादा चांगला कलाकार आहे, बरोबर, आणि त्या कला कलाकारा कलाकाराला जर त्याच्या कलेमध्ये जर पारंगत व्हायचं असेल तर त्याला सराव करावा लागतो. मग जर आपल्याला मराठी इंग्लिश पेपरमध्ये, जी एसच्या पेपरमध्ये उत्तम मार्क घ्यायचे आहेत तर आपल्याला सराव करणं अपेक्षित आहे. आणि आपण जेवढे पेपर सॉल्व करू, पी वाय क्यू कंटिन्युअसली बघत राहू, तर आपल्याला देखील चांगले मार्क येणार आहेत. लक्षात आलं? तुम्ही काय करा, पी वाय क्यू ॲनालिसिस डेली दोन दोन चार चार पाच पाच दहा दहा प्रश्न बघत राहा ना जुने पेपर झालेले मुख्यचे. तुम्ही जेव्हा पेपर बघायला लागताल, तुमचे जुने पेपर तुम्ही सोडवलेले, तुमच्या चुका लिहून काढा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपल्याला पेपरमध्ये आपण नेमके कुठल्या चुका करतो त्या चुका तुम्ही लिहून काढा आणि त्या चुका तुम्ही डेस्कवर तुमच्या लिहून ठेवा आणि त्या चुका परीक्षेमध्ये होणार नाहीत. त्या पेपर सोडवताना त्या चुका होतात का त्याच्यावरती त्या चुकांवरती काम करा. अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला पेपर टूला देखील हे उत्तम मार्क येणार आहेत, याची तुम्ही सगळ्यांनी खात्री घ्यायची आहे. लक्षात आलं? मग आता काय एक जनरल गायडन्स काय आहे, म्हणजे मी मी तुम्हाला काय सांगेल की किमान नऊ ते दहा तास अभ्यास करायचा आहे मित्रांनो. दहा तासाच्या अभ्यासाशिवाय पर्याय नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय सांगितली मी, डेली मराठी इंग्लिश करा, कारण मराठी इंग्लिश हे गेम चेंजर आहे. कॉम्पिटिशन खूप हाय आहे. तुम्हाला जर पंच्याहत्तर प्लस मार्क आले तर तुमचं पोस्ट कोणीही रोखू शकणार नाही. मराठी इंग्लिश हीच सगळ्यात मोठी की आहे. लक्षात आलं? तिसरी महत्त्वाची गोष्ट काय, डेली मॅथ्स करायचं. वीस ते बावीस प्रश्न आहेत. इथं जर पंधरा सतरा अठरा जर प्रश्न आले तर तुम्ही जिंकलात मित्रांनो. लक्षात आलं? आणि चौथी महत्त्वाची गोष्ट काय, बी कॉन्फिडंट आणि बिलीव्ह your self. आणि आपण केलेल्या अभ्यासावर विश्वास ठेवायचा. आपण कधीही सगळ्यांनी विदाऊट टेन्शन घेता आपण केलेल्या अभ्यासावर विश्वास ठेवून आपण सगळ्यांनी मुख्य परीक्षेची तयारी करायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की जे मुलं आता थोडे कन्फ्युजनमध्ये आहेत की मला मार्क कमी आहेत, तर त्या मुलांनी काय करा मित्रांनो, त्या मुलांनी जे मुलं आता जरा कन्फ्युजन आहेत की ग्रुप सीला मार्क कमी आहेत, बरोबर, मार्क कमी आहेत, तर अशा लोकांनी काय करा, ग्रुप सीचीच मेन्स करा. म्हणजे त्या फोर्सने तुमची ग्रुप बीची प्रिलिम्सचा अभ्यास होणार आहे. कारण विषय तर सेम आहेत ना, करंट अफेअर बी तेच वाचायचं आहे, मॅथ्सची प्रॅक्टिस आहे, सायन्स आहे. लक्षात येत आहे? तुम्ही ग्रुप सीच्या मेन्सचा अभ्यास करत करत ग्रुप बीच्या प्रीचा अभ्यास होणार आहे. त्यामुळे ज्या मुलांना कमी मार्क आहेत त्या मुलांनी प्लीज टाइमपास करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, यावर्षी कंबाईनला खूप चांगल्या जागा येऊ शकतात आणि त्या सर्व जागेंमध्ये आपल्याला जर जिंकायचं असेल, आपल्या सर्वांना आपल्या या वर्षीची जी आपली ड्रीम पोस्ट आहे ती जर मिळवायची असेल तर आपल्या सर्वांना किमान आठ ते दहा तास अभ्यास करणं गरजेचं आहे. आत्ता रटाळ टाईम आहे म्हणून तुम्ही सगळ्यांनी वेळ वाया घालू नका. करंटच्या बॅचेस करा, बरोबर, मॅथ्सचे कोर्सेस करा, सायन्सच्या बॅचेस लावा, तुमचे जे कच्चे विषय आहेत ते पक्के करण्याकडे लक्ष द्या, परंतु तुम्ही बाहेर कुठेही वेळ घालू नका. अशा प्रकारचं मला तुम्हा सगळ्यांना सांगणं आहे. आणि ठीक आहे, मला एक जनरल गाईडन्स म्हणजे एक जनरल तुम्हाला आयडिया या निमित्ताने आली असेल असा माझा अंदाज आहे. ठीक आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं होतं. तुम्हा सगळ्यांना मुख्य परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काही जरी अडचण आली तर आपलं जे telegram channel आहे the Combinewalla, बरोबर, C O M B I N E W A double L A, The Combinewalla असं नाव टाका, विदाऊट स्पेस. हा, इथे स्पेस नाही आहे. The Combinewalla असं. हे आपलं telegram channel join करा. मला कधीही तुम्ही मेसेज करा की तुम्हाला जर काही अडचण असली तर मला तुम्ही सगळ्यांनी मेसेज करा आणि मी तुम्हाला केव्हाही मदत करायला तयार आहे. परंतु तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला प्रामाणिकपणे अभ्यास करणं गरजेचं आहे. तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you मित्रांनो.